भारतीय लष्कराने पाकिस्तान विरोधाच्या यशस्वी केलेल्या ऑपरेशन सिंदूरबद्दल आनंद व्यक्त करण्यासाठी नेरळमध्ये तिरंगा रॅली काढण्यात आली. हुतात्मा चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या दरम्यान निघालेल्या रॅलीमध्ये नेरळ गाव आणि परिसरात असंख्य देशप्रेमी नागरिकांची उपस्थिती होती. दरम्यान नेरळ गावात निघालेल्या तिरंगी रॅलीमध्ये सर्वधर्मीयांसोबत मुस्लिम समाजातील लोकांनी देखील सहभाग घेतला. ऑपरेशन सिंदूर राबवण्यात येत असून पाकिस्तानच्या भूमीत जाऊन भारतीय वायुसेना यांच्याकडून मोठी हानी करण्यात यश मिळवलंय. त्याचवेळी असंख्य दहशतवादी यांना कंठस्नान घालण्यात यश आलंय. त्यानिमित्ताने भारतीय लष्कराच्या ऐतिहासिक कार्याचे कौतुक करण्यासाठी देशात तिरंगा रॅली काढण्यात येते. नेरळगावामध्ये नेरळगाव आणि परिसरातील देशप्रेमी नागरिक आणि यांनी उपस्थित राहून तिरंगा रॅली काढण्यात आली. नेरळगावातील माथेरान नाका येथील हुतात्मा चौकात हुतात्मा भाई कोतवाल आणि हिराजी पाटील यांच्या अर्धपुतळ्याला हार घालून अभिवादन करण्यात आले आणि रॅलीला सुरुवात झाली. तेथे भारतीय सेनेतील निवृत्त जवान कुमार जाधव आणि अर्जुन शिंदे यांच्या हस्ते हुतात्म्यांच्या पुतळ्यांना अभिवादन करण्यात आले. येथून कर्जत कल्याण रस्त्याने ही रॅली कल्याण नाका, जकात नाका येथून माथेरान नेरळ रस्त्याने नेरळ बाजारपेठ येथे पोहोचली. हेटकराळी येथून लोकमान्य टिळक चौक येथून हुतात्मा हिराजी पाटील चौक अशी ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून नेरळ रेल्वे स्टेशन आणि तेथून पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पोहोचली. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे महाराजांच्या पुतळ्याला ज्येष्ठ कार्यकर्ते हबप नागो गवळी यांच्या हस्ते हार घालून अभिवादन करण्यात आले. उपस्थित नागरिकांनी आपले मनोगत व्यक्त करत भारतीय सैन्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. निवृत्त जवान कुमार जाधव यांनी यावेळी भारतीय सीमेवर लढणाऱ्या सैनिकांकरता काव्य सादर करून शुभेच्छा दिल्या. यावेळी भारतीय सेनेचे निवृत्त जवान कुमार जाधव आणि अर्जुन शिंदे यांचा समस्त तिरंगा रॅलीचे वतीने ॲडव्होकेट दीपक गायकवाड यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या तिरंगा रॅलीसाठी नेरळ पोलीस ठाणे यांच्याकडून मोठा पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता.
Like, comment, share and subscribe.